nagpur शहरातील तहसील पोलिसांनी दोन कुख्यात आंतरराज्यीय वाहन चोरांना अटक केली आहे. चौकशी दरम्यान दिलेल्या कबुलीवरून पोलिसांनी चोरीला गेलेल्या तब्बल 41 दुचाकी जप्त केल्या आहेत. आरोपी शहरातून वाहने चोरत होते आणि त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी मध्य प्रदेशात घेऊन जात असल्याची त्यांनी कबुली दिली.
मिळालेल्या माहितीनुसार या टोळीचा सूत्रधार कुख्यात वाहन चोर प्रल्हाद उर्फ करण चोखीलाल चंद्रवंशी होता, जो मध्य प्रदेशातील सिवनी येथील रहिवासी आहे. प्रल्हाद हा एक कुख्यात गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध maharashtra सह मध्य प्रदेशात अनेक गुन्हे दाखल आहेत. nagpuraतील वाहन चोरीच्या अनेक प्रकरणांमध्ये आरोपीचे CCTV footage पोलिसांना मिळाले होते. त्यानंतर पोलिसांनी त्याला 10 दिवसांपूर्वी डागा हॉस्पिटलजवळ चोरीच्या दुचाकीवरून जाताना अटक केली. त्यानंतर चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीवरून चोरीच्या 10 दुचाकी जप्त करण्यात आल्या. चौकशी दरम्यान प्रल्हादनं पोलिसांना सांगितलं की nagpuraतून दुचाकी चोरून तो आपला साथीदार ब्रजकिशोर चंद्रवंशीच्या गावी म्हणजे सिवनी इथं सोडत असे आणि ब्रजकिशोर नंतर गाड्यांची विल्हेवाट लावत असे. या दोघांच्या कबुलीवरून पोलिसांनी आतापर्यंत चोरीच्या तब्बल 41 दुचाकी जप्त केल्या आहे. त्यापैकी 32 दुचाकी आरोपींनी nagpur शहरातूनच चोरल्या होत्या.
31 गाड्या आम्हाला रिकव्हर झालेल्या आहेत. हे वेगवेगळ्या 10 ते 12 पोलीस स्टेशनमधून चोरी केलेल्या व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये मोस्टली जो 23 व्हेकल आहेत त्या झोन 3 मधले व्हेकल आहेत. त्याच्यामध्ये गणेशपेठ, लकडगंज, तहसील याचा समावेश आहे. तसेच सदर असेल, बर्डे असेल, कळमना आहे, पारडे आहे, वाठोडा आहे, या ठिकाणच्या सुद्धा गाड्या यांनी चोरल्या, आरोपींनी चोरलेल्या आहेत. इतर काय गाड्या आणखीन मिळतात का, आमचे त्यांचे मोबाईल लोकेशन, त्यांचे जे आम्हाला प्राप्त CCTV footage त्यावरून आम्ही याचा तपास केलेला आहे.